महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत पाहायला मिळाली. या अटीतटीच्या लढतीत कोण विजयाचा गुलाल उधळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. आता विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीच्या कलात भाजप महायुतीनं बाजी मारल्याचं पाहायला मिळत असून महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. आता या निकालावर अनेक नेटकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. आज लोकशाहीचा खून झालेला आहे. एक समजलं, लोकांना प्रामाणिक नेता नकोय, त्यांना भ्रष्टाचारी, बलात्कारी, गलिच्छ राजकारण करणारे, पैसा चारणारे नेतेच आवडतात. आजचा निकाल जो आहे तो महाराष्ट्रातील जनता जिंकली नाही, जनता खरंच विकली गेली होती. आणि हा जो निकाल येत आहे तो फक्त भाजपसाठी आहे, महाराष्ट्रासाठी नाही. जनतेचा निकाल हा नाहीच. 100% EVMचा खेळ होतो हे या निकालावरून सिद्ध झालंय. बीजेपी एवढ्या जागा कसं शक्य आहे? शेतकरी नाराज, अँटी इन्कम्बन्सी हे फॅक्टर कुठे गेले? लोकशाही संपली. Bureau report, Maharashtra news 24.